तू पण हे घेणार आहे? तू किती घेणार आहे का?
कोणती घ्यायची आई?
कोणचं हे 500 500. तू हीच घेत का?
बघू द्या, दोन क्वालिटी त्याच्यामध्ये.
का?
पुन्हा दाखवलं.
नाही, व्हिडिओ करते.
हा का?
790ची घ्या, कुठली पण घ्या. 790ची, 550 द्या ना मावशी.
नाही नाही, 500 संध्याकाळच्या टायमाला बरोबर सांग.
ही नाही, ही नाही ना, 790ची 500 घ्या कुठली पण.
नाही, 500.
ठीक आहे. तुम्हाला आवडेल ती घ्या, तुम्हाला तुमच्या ह्याच्यावरती तुम्हाला जी आवडेल ना ती.
लागले ते पिंक बाजूला.
अहो बरोबर, कसं म्हणजे आम्ही एवढ्या साड्या घेतो म्हणजे आम्हाला आयडिया आहे ना. नाही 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 नाही, ते मटेरियल वेगळं आहे ताई, हे मटेरियल वेगळं आहे.
हं?
थोडी भारी देऊ का मग? ठीक आहे, पैठणीमध्ये म्हणजे रेट थोडा वाढणार आहे. हा, ही घ्या. बघा ताई, ही घ्या, ही थोडी भारी आहे. हे मटेरियल घ्या मग. हे घ्या मग. ही थोडी भारी आहे. आहे ना कापडामध्ये फरक आता होत नाही.
रनिंग चांगली आहे.
तर हाय सर्वांना, तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज आहे रक्षाबंधन. काल आम्ही गेलो होतो शॉपिंगला, पण काल काही मला साड्या दाखवायलाच झालं नाही. तर म्हटलं चला आज तुम्हाला साड्या दाखवूया. एकदम छान अशा एकदम मस्त भेटल्यात. आईंची पण नणंद येणार आहे आणि आमच्या पण नणंदबाई येणार आहेत, तर त्यांच्यासाठी घेतल्या साड्या. हा, जायचे जायचे. लाडू पाहिजे तिला, अजून लाडू पाहिजे. अर्धा द्या, लय नका देऊन तुम्ही अर्धा खा जा. तर मी तुम्हाला साड्या दाखवते कशा आहेत. तिघींना एकसारख्या घेतल्यात. तर अजून एक म्हणजे आईंच्या ननंद आहेत ना, तर त्यांच्या जाऊबाई पण येणार आहेत, तर त्यांच्यासाठी पण साडी घेतली. तर कशाला त्या आल्यास समजा आणि त्यांना साडी नाही म्हटलं वाटतं, कसं वाटतं ना, सोबत म्हणून येणार आहे, पण त्या वळवळतीनच ना. तर आईंनी त्यांच्यासाठी पण घेतली आणि आम्ही आमच्या ननंदबाईसाठी घेतले. तर त्या आलेल्या आहेत बरं का तिकडे त्या घरी, म्हणजे त्यांचं घर आहे तिकडे, त्यांचे म्हणजे सख्खे भाऊ वगैरे तिकडे राहते सेक्टर 34ला. तर तिकडे गेलं संध्याकाळी चालत त्या, मग आपण साडी वगैरे आणून ठेवली, म्हणजे टेन्शन नको. तर सगळे एकसारखे आहेत, फक्त कलर वेगवेगळे आहेत. तर तुम्हाला पहिली दाखवते आणि तुम्ही सांगा मी माझ्या नंदेला कोणती साडी देऊ. तर तुम्हाला कोणता कलर आवडला त्यातून सांगा. म्हणजे अजून काही फिक्स नाही की ही हिला द्यायची, ती तिला द्यायची, त्यांना जी आवडेल ती आपण देऊ. कारण कलर सगळे एकसारखे डिझाईन, कलर वेगवेगळे म्हटल्यावर. चला आता ही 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 एक आहे नेव्ही ब्लू, तुम्ही नव्हती बघितली, बघितली होती. तर ही नेव्ही ब्ल्यू आहे, बघू शकता.
काढत नाही बरं का मोकर, त्यांना हे वाटन. तर ही एक नेव्ही ब्ल्यू साडी, डिझाईन हे पोस्टर काढत नाही. नेव्ही ब्लू सूत पण एकदम मऊ आहे, एकदम छान आहे बघा. अशी घातल्यावरती पण अशी छान दिसत आणि एकदम मऊ सूत आहे बरं का, असं सू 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 मस्त. हा तर हा आहे नेव्ही ब्ल्यू कलर आहे. तर मला तर सांगू का कोणती आवडली, माझ्या आवडतीची सांगते हा. तर मला ही पण घेतली. आता त्यांना जी आवडेल ती आपण द्यायची आहे का नाही, बरोबर आहे का नाही? तिन्ही साड्या ठेवायच्या त्यांच्या पुढं आणि बघा तुम्हाला जी आवडेल ती घ्या. पण कापड लय छान आहे बरं का साड्यांचं, मस्त आहे. तिघींना सारखं घेतलंय कारण नको एकीला अशी एकीला तशी, तर त्याच्यामुळं घेतली सारखी. तर ही एक कलर आहे बरं का याचा. आम्हाला जायचे पार्लरमध्ये ताईंना आणि आम्हाला, त्याच्यामुळं. तर हा एक कलर आहे, हा ग्रीन कलर आहे, नेव्ही ब्ल्यू सारखा नाही, हा डार्क ग्रीन आहे. तर हा डार्क ग्रीन आहे. खोलत नाही सगळ्या साड्या, खोलून काय फायदा नाही. तर हा एक डार्क ग्रीन आहे, तर ही पण साडी छान आहे. तर ताईंना हा कलर आवडला होता, डार्क ग्रीन. डार्क ग्रीन कसं ग्रीन कलरच्या कोणत्या साड्या छान दिसतात. माझी हिरवी साडी नाही का किती छान दिसते घातल्यावरती. तर लय ना खोलत नको खराब होते. तर हा एक ग्रीन कलर आहे, मस्त आहे. सगळ्या साड्या आम्हाला छान भेटल्यात आणि अगदी याच्यात भेटल्यात, लय खर्चिक नाही काय नाही, सोप्या सोपं झालं. तर माझ्या आवडीची साडी दाखवते. हा पाणी पाणी प्यायचंय. तर माझा आवडीचा कलर सांगते, तर रेड, रेड कलर. हा पप्पांनी पप्पांनी बघा दिसती का नाही छान रेड कलरची, मस्त आहे. ही पण छान साडी, अशी एम्ब्रॉयडरी आहे साईडनी, म्हणजे सगळ्या साड्यांना आहे एम्ब्रॉयडरी. आणि हा एक कलर आहे लाल. तर त्यांच्या चॉईसने जे घेतील त्या घेतील. आता आपल्याला थेट दिवाळीला साडी भेटेल आपल्याला. तर आ हो हो अहो तिला द्या की पाणी प्यायचंय. सगळ्याच साड्या छान आहेत, मस्त आहेत, आवडल्या. तुम्हाला कोणती आवडली तर कमेंटमध्ये सांगा कोणती साडी त्यांना छान दिसेल. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्यांना कशा दिसतात त्या.
मस्त आहे, सगळ्या साड्या आवडल्या. आता ना मी दिवाळीला लय भारी साडी घेणार आहे. मागच्या वर्षी नव्हती घेतली, या वर्षी नक्की घेणार आहे मी छान अशी 2-3 हजाराची तरी घेणार आहे. किती महागाच्या साड्या घ्या, कपाटाच्याच भरती होत्या, तसं काय नाही. आणि तुम्हाला सांगू का, माझी मान अजून दुखती, अजून बरीच झाली नाही, भयंकर दुखती. म्हणजे असं पाठीमागं गाठ आल्यासारखी झाली थोडीशी, तर ते दुखतंय. असं करता येणार तसं करता येणार, फरक नाही पडला तर दवाखान्यात जावं लागेल. चला आता जाते, ताईंचा फोन आला, आम्हाला जायचं ॲब्रो करायला. साड्या कशा वाटल्या नक्की सांगा ननंदबाईच्या. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पार्लर ब्लॉग येईन तुम्हाला. तर बाय बाय.